हॅलो फ्रेंड्स, आता आपण उठलेलो आहे सकाळचे चार वाजता, कारण आपण जी स्पेशल लोकेशनसाठी चाललो ती थोडीशी लांब आहे. तर आता आपण निघणार आहे आपल्या स्पेशल लोकेशनमध्ये. तर या फ्रेंड्स, तुम्हाला दाखवते काय ती स्पेशल लोकेशन किंवा प्लेस आहे तिथं आपण जाणार आहे.
तर या ठिकाणी बघू शकता आपण चावी जी आहे ती या ठिकाणी जमा केलेली आहे आणि रिसीटसुद्धा या ठिकाणी आपल्याला जमा करायची आहे. आणि पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि आपण केलेला आहे चेकआउट. तर आपण कुठे जाणार आहोत, कुठला असणार आहे पुढचा प्रवास, तर नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता सकाळची वेळ झालेली आहे.
आता फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहे खाली. तर इथं खूप थंडी आहे, रात्रीच्या टायमात लय जास्त वाढते. तर आपण पिणार आहोत चहा, कॉफी, दूध, जे तुम्हाला आवडतं ते पिऊ शकता तुम्ही इथं. तर तिथे एक शॉप आहे, तुम्हाला दाखवते मी कुठं भेटतं. तर हे सगळं खूप स्वस्तामध्ये भेटतं, तुम्हाला दाखवतो कसं भेटतं. चला, तर आता आपण आलेलो आहे कॅन्टीनमध्ये, जी संस्थांची कॅन्टीन आहे ती स्वतः बनवली आहे त्यांनी, जिथं चहा, कॉफी आणि बिस्किट भेटतात. मग तुम्ही बघू शकता चहा आहे आपला तीन रुपयाचा आणि कॉफी तीन रुपयाचा पर कप आणि दूध आहे दोन रुपयाचा. तर तुम्ही बघू शकता किती अफोर्डेबल आहे. तर तुम्ही या या म्हणजे की म्हणजे शिर्डीमध्ये या आणि चहा कॉफी ट्राय करा, एकदम मस्त असतं. तुम्ही बघू शकता किती चांगलं बनवलं.
मोरया मोरया,
मंगल मूर्ती आई तुळजाभवानी माते की हर हर साईनाथ महाराज की हरी हरी
जय. महादेव, जय. पांडुरंग हरी.
अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ की जय.
महाराज
साई बाबा की साईनाथ
जय.
तर आपल्या बॅग ज्या आहेत त्या काल रात्रीच आपण गाडीमध्ये ज्या आहेत त्या ठेवल्या होत्या, त्यामुळे सकाळी फार घाई झाली नाही. चहा कॉफी घेतल्याच्या नंतर आपण आपलं सुरू केलेला आहे आपला प्रवास. तर पाचशे बत्तीस किलोमीटरचा आपला हा संपूर्ण प्रवास असणार आहे. तर बघू शकता पहाटेचे चार वाजले होते, खूप काळोख जो आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो आणि आपला प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे. तर किती वेळ लागणार आहे आपल्या प्रवासासाठी, तर साधारणतः
तर आता पोहोचलो आहे सी एन जी भरण्यासाठी. तर कोळपे कोळपे या सी एन जी पेट्रोलियमवरती तुम्ही बघू शकता गाडी एकदम एक पण नाही आहे. जिथं भरपूर गाड्या असतात तिथं आज बिलकुल नाही आहे, कारण म्हणजे नाही आहे, कारण सकाळ आहे तर कोणी आलं नाही आहे. तुम्ही बघू शकता फक्त आपलीच गाडी आहे.
तर साधारणतः बारा तासांचा हा आपला संपूर्ण प्रवास असणार आहे.
फ्रेंड तर फ्रेंड्स, फायनली आपण पोहोचलो आहे हायवेवरती. म्हणजे आपण भुसाने या पेट्रोलियमवरती आहे, म्हणजे सी एन जी भरायला थांबलो आहे. तर तुम्ही बघू शकता की आपली गाडी मस्त सी एन जी वरती आहे. तुम्ही बघू शकता सकाळ झालेली आहे ऑलमोस्ट. तर किती चांगला व्ह्यू आहे बघू शकता. तर समोर आहे मुंबई आग्रा हायवे आणि आता निघालेलो आहे इंदोरला. तर तुम्हाला भेटूयात इंदोर.
तर साधारणतः बारा तासांचा हा संपूर्ण प्रवास असणार आहे. सकाळचे सात वाजले होते आणि मुंबई आग्रा हायवे या मार्गे सुरू सुरू झालेला आहे आपला हा प्रवास. तर आपण निघालेलो आहे Ujjain ला, महाकाल नगरीला, बाबा महाकालच्या दर्शनासाठी जे आहे ते आपण निघालेलो आहे. तर शिर्डीपासून पाचशे बत्तीस किलोमीटरचा हा संपूर्ण प्रवास आहे. तर बघू शकता सकाळची वेळ झालेली आहे, सूर्योदयाची वेळ झालेली आहे आणि सगळ्यात आधी जो आहे तो पहिला टोल प्लाझा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. तर सगळ्यात आधी आपण जाणार आहोत इंद Ujjain ला, जे आहे शिर्डीपासून पाचशे बत्तीस किलोमीटर. तर या ठिकाणी बघू शकता सकाळची वेळ झाली होती आणि मुंबई आग्रा हा हायवे आहे आणि ह्याच हायवे मार्गे जो आहे तो आपला संपूर्ण जो आहे तो आपल्या या ठिकाणी प्रवास असणार आहे.
आता प-, आता पोचलो आहे पेट्रोलियम वरती, म्हणजे सी एन जी भरण्यासाठी. आपला तिसरा आहे. त्या शिवपूरमध्ये आपण थांबलेलो आहे. तुम्ही बघू शकता की माझा चेहरा किती ग्लो होतोय, कारण मी पूर्ण पाठी पूर्ण दोन तीन तास मस्त मी झोप काढली. तर आता बाकीचे लोक झोपतील थोडा वेळ. तर आता भेटूयात आपण सीधा आता इंदोरमध्ये. जर पुढं काही असेल सी एन जी वगैरे तिथे भेटू.
तर इथे बघू शकता महाराष्ट्र एम पी बॉर्डर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर आपण महाराष्ट्रातून जे आहे ते दुसऱ्या राज्यामध्ये जे आहे तो आपला आपला आजचा प्रवास असणार आहे. तर बघू शकता
गेला
फायनली आपण रिव्हील करतो की आपण जाणार आहे एम पी.
गेला का
आपण आता एम पी ची बॉर्डर क्रॉस केलेली आहे.
गेला का विचारतो तरी पण.
तर आपण जाणार आहे Ujjain आणि इंदोर. तर आपण बघूयात तर कसं होणार आहे आपला trip.
हॅलो गायस, तर हा आहे मुंबई आग्रा हायवे व आता आपण जो ज्या सिटीमध्ये आपण थांबलेलो आहे तो आहे सिनेमा. व आता आपण थांबलेलो आहे नाश्ता करण्यासाठी अग्रवाल.
तर या ठिकाणी जो आहे तो आपण नाश्त्यासाठी जो ब्रेक घेतला होता आणि नाश्त्यानंतर पुन्हा एकदा आपण थांबलेलो आहे जेवणासाठी.
आता बघूया नाश्त्याला काय काय देतात.
तर फ्रेंड्स, आता आपण थांबलेलो आहे आशापूर्णामध्ये जेवणासाठी. तर तुम्ही बघू शकता आम्ही ऑर्डर केला आहे कोल्हापुरी आणि तवा, तवा रोटी म्हणजे की चपाती. तर तुम्हाला दाखवतो कशी टेस्ट आहे वगैरे. तर तोपर्यंत तुम्हाला भेटू.
आपण आता एंटर केलेला आहे madhyepradesh मध्ये. तर आता आपण पोहोचलेलो आहे आशापूर्णामध्ये. तर मग आता आम्ही बसलेलो आहे हॉटेल यशराज या हॉटेलमध्ये. तर आम्ही आता ऑर्डर दिलेली आहे, आता बघू कसं जेवण असतं व कशी टेस्ट असते.
तर या ठिकाणी बघू शकता आपलं जेवण आलेलं आहे. हलकं फुलकं असं जेवण जे आहे ते आज आपण या ठिकाणी करणार आहोत. तर दुपारची वेळ झाली होती, खूप भूक लागली होती आणि नाश्त्यामध्ये फक्त आपण या ठिकाणी कांदे पोहे जे आहेत या ठिकाणी खूप प्रसिद्ध आहेत, ते कांदे पोहे जे आहेत ते आपण घेतले होते. आणि इथे जेवणासाठी जे आहे ते आपण या हॉटेलमध्ये जे आहे ते थांबलो होतो. तर भरपेट जेवण जे आहे ते या ठिकाणी आपण करून घेणार आहोत.
गाईज, आता जेवण झालेलं आहे, तर मग आता आपण निघणार आहे Ujjain ला. जय श्री महाकाल.
तर आपण राईसमध्ये ऑर्डर केलेलं व्हेज बिर्याणी, ते खूप चांगलं होतं आणि सगळं सगळं चांगलं होतं. तुम्ही नक्की विजिट करा या प्लेसला. तोपर्यंत आपण जाऊयात Ujjain ला. तर आता आपण आपलं मस्त जेवण झालं, खूप छान होतं. तर आता आपण निघणार आहोत Ujjain ला. तर तुम्हाला थोडं
तर या ठिकाणी बघू शकता आपलं जेवण जे आहे ते झालेलं आहे. भरपेट असं जेवण जे आहे ते आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि आपण निघालेलो आहे मुंबई आग्रा या हायवे मार्गेच आपला पुढचा प्रवास जो आहे तो असणार आहे. आणि आपण काही तासामध्ये जे जे आहे ते आपण Ujjain या ठिकाणी जे आहे ते आपण पोहोचणार आहोत.
हॅलो फ्रेंड्स, आपण फायनली पोहोचलो आहे Ujjain ला. Ujjain महाकाल नगरी बोलू शकता तुम्ही. तर आता फक्त दहा किलोमीटर बाकी इथून. आपण सी एन जी मध्ये थांबलो आहे. तर तुम्हाला भेटतो Ujjain मध्ये टेम्पलला.
तर या ठिकाणी बघू शकता आपण पोहोचलेलो आहे फायनली Ujjain ला. आणि हा बघू शकता समोर जो आहे तो प्रवेशद्वार आहे आणि सुंदर असं प्रवेशद्वार जे आहे ते या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे, उभारण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी जे आहे ते भरपूर अशी थंडी आहे. आपल्यापेक्षा जे आहे तिकडचं वातावरण थोडंसं वेगळं आहे. खूप थंडावा जो आहे तो या वातावरणामध्ये आपल्याला जाणवतो. आणि आपण निघालेलो आहे महाकालच्या दर्शनासाठी. तर आज जे आहे ते संपूर्ण रेस्ट जे आहे ते आपण घेणार आहोत आणि उद्या सकाळी जे आहे ते आपण दर्शनासाठी आपण जे आहे ते जाणार आहोत. तर बघू शकता हा संपूर्ण जो परिसर जो आहे तो Ujjain परिसर आहे आणि बघू शकता या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
आता झालो रेडी आता आणि आता आपण चाललो आहे दर्शनासाठी. तर चला.
तर गाईज, आता एवढ्या थकवणाऱ्या प्रवासामधून आता आपण फ्रेश झालेलो आहे. तर मग आता आपण निघणार आहे दर्शनासाठी बाबा महाकालाच्या. बट इथे खूप जास्त गर्दी आहे, जसं तुम्ही बघू शकता पूर्ण पार्किंग लॉट फुल झालेला आहे. तर बघूया आता दर्शनासाठी किती रांग असते.
तर आज जी आहे ती खूप गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली होती. पार्किंग लॉट जो आहे तो संपूर्ण फुल झालेला आणि या ठिकाणी आपलं आजच जे आहे ते आपण बाबा महाकालचं दर्शन जे आहे ते घेतलेलं आहे. खूप सुंदर असं दर्शन जे आहे ते या ठिकाणी आपले आपलं झालेलं आहे. आणि गर्दी जी आहे ती पार्किंग एरियामध्ये भरपूर अशी गर्दी जी आहे ती आपल्याला बघायला मिळालेली. पण मंदिर परिसरामध्ये जे आहे ती फक्त आपल्याला
फायनली आता आपलं बाबा महाकालचं दर्शन झालेलं आहे, खूप सुंदर होतं. तर आता मी बाहेर आलेलो आहे. तर आता थोडासा पेटला वगैरे आता तुम्हाला भेटतो
तर दर्शन जे आहे ते फक्त आपल्या अर्ध्या तासामध्ये झालेलं. ज ज्या पद्धतीमध्ये गर्दी जी आहे ते आपल्याला बाहेर बघायला मिळाली होती, त्या गर्दीच्या मानाने खूप कमी वेळामध्ये दर्शन जे आहे ते बाबा महाकालचं दर्शन जे आहे ते आपल्याला झालेलं आहे. खूप सुंदर असं दर्शन जे आहे ते आपण आज या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि हा बघू शकता संपूर्ण मंदिर परिसर आहे, आजूबाजूचा परिसर आहे आणि आता आपण निघालेलो आहे.
तर आपलं दर्शन आता महाकालचं खूप छान झालेलं आहे. तर आपण आता इथे प्रसाद घेतलेला आहे. प्रसादामध्ये आपल्याला दोन ऑप्शन्स असतात. एक हा आता हंड्रेड रुपीजवाला आहे व एक फिफ्टी रुपीजवाला असतो. त्यांच्याकडे आता अवेलेबल नव्हता म्हणून आम्ही हंड्रेड रुपीजवाला घेतला. त्याच्यामध्ये चार लाडू असतात, जे बेसन, त्यामध्ये ड्रायफ्रुट्स व शुद्ध घीचा उपयोग होतो, म्हणून हा हे खूप टेस्टी झालेले आहे.
तर या ठिकाणी बघू शकता आपल्याला प्रसादामध्ये जे आहे ते लाडू मिळालेले आहे. शंभर रुपयाला हे पॅकेट जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
आता टेस्ट करून बघूया.
रवा बेसन लाडू जे आहे ते या ठिकाणी आपल्याला प्रसादामध्ये जे आहे ते या ठिकाणी मिळतात. खूप सुंदर, खूप अप्रतिम अशी चव जी आहे ती या लाडूला जी आहे ती मिळा आपल्याला घेता येतो. आस्वाद जो आहे तो या ठिकाणी आपल्याला घेता येतो.
तर बघू शकता खूप चांगलं आहे.
तर हा बघू शकता हा संपूर्ण परिसर जो आहे तो कॉरिडॉर परिसर आहे आणि या ठिकाणी आपण
हम्म, काय करा.
तर फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहे महाकाल बाबाच्या नगरीमध्ये, म्हणजे की कॉरिडॉरमध्ये. इथं भरपूर स्टॅच्यूज तुम्ही बघू शकता. तिथपर्यंत तर इथपर्यंत पूर्ण स्टॅच्यूज आहे, त्याच्यावरती स्टोरी पण बेस्ड आहे.
तर आजचा हा फुल व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
तर तुम्ही बघा किती सुंदर सुंदर स्टॅच्यूज बनवले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज जे आहे ते आपण संपूर्ण कॉरिडॉर जो आहे तो फिरणार आहोत आणि बघणार आहोत.
तुमची जेवढी नजर जाते तिथपर्यंत पूर्ण आर्ट दिलेलं आहे.
तर संध्याकाळचं वातावरण जे आहे ते खूप इथे थंड वातावरण जे आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आणि संपूर्ण परिसर जो आहे या ठिकाणी आपण बघू शकता. खूप सुंदर असं हे कॉरिडॉरचा हा संपूर्ण परिसर आहे. आणि भेटणार आहोत आपण उद्या सकाळी पुन्हा एकदा याच कॉरिडॉरमध्ये. तर भेटूयात आपण उद्या पुन्हा.